Banking क्षेत्रामध्ये आता नोकऱ्या राहिल्यात का? बँकेमध्ये पगार नक्की मिळतो किती? बँकेमध्ये गव्हर्नमेंट जॉबच आहेत का प्रायव्हेट जॉब पण आहेत? आणि याच्यामध्ये स्पर्धा जास्त आहे का? लाखोच्या प्रमाणामध्ये फॉर्म येतात का? आणि याची सुरुवात कधीपासून केली पाहिजे? असे बरेचसे प्रश्न विचारले जातात. मुलांमध्ये ह्या शंका आहेत आणि ह्याचं निरसन करण्यासाठी आज आपण एक पॉडकास्ट घेत आहोत. कारण असे प्रश्न तुम्हाला पण पडले असतील, कारण बँकेमधला जॉब म्हटलं की आपल्याला खूप चांगला आयुष्य आरामाचा वाटतो आणि असं वाटतं की पगार पण त्यातून जास्त मिळेल, पण आपल्याला तो जॉब मिळवण्यासाठी प्रोसिजर माहित नसते किंवा योग्य मार्गदर्शन मिळत नाही. तर ते मार्गदर्शन देण्यासाठीच आज आपल्या पॉडकास्टमध्ये आपल्याला ज्याचे गेस्ट मिळालेले आहेत ते म्हणजे लौकिक शहा सर. जास्त वेळ न घेता मी त्यांनाच सांगेन की सर, तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगावी आणि तुमचा एक्सपिरियन्स आणि थोडीशी क्लासबद्दल माहिती सांगावी. नंतर मग जे विद्यार्थ्यांना पडणारे प्रश्न आहेत ते मी विचारणार आहे आणि त्याचे उत्तर सर डेफिनेटली आपल्याला हंड्रेड पर्सेंट योग्य पद्धतीने देतील, एवढी तर मला गॅरंटी वाटते.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लौकिक शाह. अ, मी उन्नती एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड बारामतीचा डायरेक्टर आहे. अ, आधी I B T institute म्हणून आपलं बारामतीमध्ये इन्स्टिट्यूट होतं. अ, मी दोन हजार साधारणपणे सतरापासून बारामतीमध्ये I B P S, banking, staff selection commission, railway तसं वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्याचे क्लासेस माझे बारामतीमध्ये आहेत. तर अ, मगाशी अ, सनी सरांनी सांगितल्याप्रमाणेच तर अ, तुमच्या मनामध्ये बरेच काही क्वेश्चन्स असतील की बँकिंगमध्ये ऑपॉर्च्युनिटीज काय काय आहेत, तर अ, त्याच्याबद्दल मी तर माहिती देईलच. त्याच्यामध्ये दोन हजार सतरापासून मी ह्या फील्डमध्ये आहे. खूप मुलांचे क्वेश्चन्स असतात. अ, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती पण असते की ह्या परीक्षा आम्हाला क्रॅक होतील का, तसेच अ, ह्या फील्डमध्ये जॉब कशी आहेत, प्रायव्हेटमध्ये काय आहे, अ, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटमध्ये किती वेकन्सीज निघतात त्याच्यामध्ये, तर त्याची माहिती तुम्हाला मी आजच्या ह्या पॉडकास्टमध्ये देईलच. आतापर्यंत आपल्या सेंटरमध्ये जवळजवळ दीडशे प्लस विद्यार्थी हे वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये तसेच बँकांमध्ये सध्या काम करत आहेत वेगवेगळ्या पोस्टवरती.
ओके, तर ही सरांची थोडक्यात माहिती होती. सरांना मी पण जवळजवळ दहा वर्षापासून ओळखतोय. बरेचसे विद्यार्थी त्यांच्या वेगवेगळ्या बँकेमध्ये जॉब करत आहेत. इथं क्लासमध्ये आल्यानंतर त्यांचे फोटो पण दिसतात. आता सर, एक बेसिक क्वेश्चन पासून सुरुवात करूया आपण की समजा मला किंवा विद्यार्थ्यांना बँकेमध्ये जॉब करायचा असेल, प्रत्येकाचं स्वप्न असतं की बँकेमध्ये, कारण त्यांना वाटतं की बाबा एवढा टायमिंग आहे, शनिवार रविवार सुट्टी, त्यामुळे अट्रॅक्शन असतं बँकिंगमध्ये जॉब करण्याच्या बाबतीमध्ये.
हम्म, हम्म.
तर बँकिंगची तयारी कधीपासून केली पाहिजे? दहावी बारावी का ग्रॅज्युएशन होण्याची वाट पाहिली पाहिजे?
अ, आता हा एक महत्वाचा प्रश्न आहे सर. बेसिकली काय आहे की जर आपण जर बघितलं की बँकिंग जे स्ट्रक्चर आहे बँकिंगचं, तर त्याच्यामध्ये साधारणपणे तीन अ, त्याच्यामध्ये डिवायडेशन होतात किंवा तीन त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे भाग आहेत त्याच्यामध्ये. खाजगी बँका असतात, सरकारी बँका असतात आणि कॉर्पोरेट सेक्टरमधल्या बँका असतात. नॉर्मली खाजगी बँकांमध्ये ज्या जागा भरल्या जातात ह्या कोर्स बेसवरती भरल्या जातात.
ओके ओके okay
परंतु ज्या सरकारी बँक आहेत किंवा सहकारी बँक आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं पीडीसीसी बँक. आता अजून एक तुमच्या माध्यमातून मुलांना, विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, एक डिसेंबर पासून आपली जी पीडीसीसी बँक जी आहे तर त्याच्यामध्ये भरती प्रक्रिया चालू होती आता.
okay हम्म.
तर त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ साडेचारशे प्लस जागा त्याच्यातनं भरल्या जाणार आहेत. तर नॉर्मली काय होतं की ज्या गव्हर्नमेंट बँका आहेत किंवा सहकारी बँक आहेत तर त्यासाठी जी परीक्षा असते किंवा ह्या बँकांमध्ये जी रिक्रुटमेंट असते तर त्यासाठी ग्रॅज्युएशन कम्प्लीट लागतं त्याच्यामध्ये.
हम्म. ग्रॅज्युएशन लागतं कम्प्लीट.
ठीक आहे. तर तुम्ही म्हणता की सर बारावीच्या आम्हाला बारावी नंतर चालू करायची किंवा दहावी नंतर, दहावी नंतर सर करून काय उपयोग होत नाही त्याच्यामध्ये. हा, बारावी नंतर जर तुम्ही जर तयारी चालू केली तर बँकिंगसाठी नाही, परंतु ज्या अदर गव्हर्नमेंट एक्झामिनेशन्स असतात, जसं जे केंद्र सरकार आहे तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जागा, लाईक तुम्हाला सांगतो जसं पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट ऑफिस मधल्या काही वेकन्सीज असतात ह्या बारावीच्या बेसवरती भरल्या जातात.
बरोबर आहे. बरोबर. हम्म, हम्म. अच्छा.
किंवा गव्हर्नमेंट मधले काही डिपार्टमेंट आहेत त्यांच्यामध्येही वेकन्सी ज्या असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल अजून एक सांगतो रेल्वे, रेल्वेमध्ये आता सध्या वेकन्सी चालू, आता सध्या ऍप्लिकेशन फॉर्म भरायचे चालू आहेत आता.
ओके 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 ह्याच्या काय अशा पर्टिक्युलर डेट असतात की याच महिन्यामध्ये निघतं वर्षातून, किंवा गव्हर्नमेंटच डेट अनाऊन्स करतं डायरेक्टली?
हा, गव्हर्नमेंटच त्याचं कॅलेंडर अनाऊन्स करत असतं.
ओके.
जर एखाद्या विद्यार्थ्याला बँकिंगची तयारी करायची असेल तर त्याच्यासाठी हे परीक्षा घेण्याचं काम हे आयबीपीएस आहे.
हम्म. ओके.
तर आयबीपीएस काय करतं, ज्या सरकारी बँक आहेत,
म्हणजे आयबीपीएस एक बोर्ड आहे का डिपार्टमेंट आहे?
आयबीपीएस एक एजन्सी आहे जी Exam घेण्याचं काम करते ह्या गव्हर्नमेंट बँकांसाठी.
ओके ओके
प्लस अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आयबीपीएस फक्त हे गव्हर्नमेंट बँकांसाठीच नाही तर ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या गट क च्या ज्या वेकन्सीज असतात, लाईक नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे किंवा जसं महाराष्ट्र आपलं तुमचं एम एस सी बी मधल्या अकाउंटंटच्या जागा असतात, तर त्याच्यामध्ये ज्या जागा निघतात तर त्यासाठी पण परीक्षा ही आयबीपीएसच घेते.
ओके हम्म, हम्म, हम्म. अच्छा. आयबीपीएसच असते.
हा, म्हणजे उद्या एखादा विद्यार्थी बँकिंगची तयारी करतोय तर मग तो ह्या पण परीक्षा देऊ शकतो त्याच सिलेबसवरती.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अभ्यास अभ्यासक्रम सेम असतो, सेम.
अभ्यासक्रम सेम असतो, फक्त महाराष्ट्र शासनाच्या परीक्षा द्यायच्या असतील तर फक्त त्यांना मराठी लँग्वेज आहे ती थोडीशी त्यांना एक्स्ट्रा प्रिपेअर करावं लागतील त्याच्यामध्ये.
अच्छा. ओके. ओके. आता माझ्याकडे जे विद्यार्थी येतात ना, ते तीन नावं आवर्जून घेतात Exam ची, I B P S, I B P S, त्यानंतर पीओ आणि एस एस सी.
हा हा
ही तीन नावं बऱ्याच वेळा मी ऐकलेली आहेत. तर हे काय आहे तिन्ही मधला फरक?
बर, आता जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे आयबीपीएस एक एजन्सी आहे ही बँकिंगसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी रिक्रुटमेंट करण्याचं काम करते किंवा परीक्षा घेण्याचं काम करते.
ओके ओके ओके
जसं तुम्ही परत एक म्हटलं की पीओ, पीओ म्हणजे काय तर प्रोबेशनरी ऑफिसर.
पीओ. ओके.
बँकांमध्ये ज्या सरकारी बँका आहेत त्या सरकारी बँकांमध्ये ज्या जागा भरल्या जातात तर त्याच्यामध्ये मेजरली दोन जागा येतात, एक म्हणजे क्लर्क, दुसरी असते ती पीओ असते.
हम्म, हम्म. येस. ओके.
क्लेरिकल स्टाफ म्हणजे कोण, जसं कॅशियर आहे किंवा चेक पास करून देणारा एखादा विद्यार्थी, एखादा क्लर्क असतो तर तो क्लेरिकल कॅटेगरी मध्ये मोडतो.
हम्म, हम्म. ओके. अच्छा.
पीओ म्हणजे कोण, थोडक्यात एक असिस्टंट मॅनेजरची फर्स्ट स्टेज जी आहे, असिस्टंट मॅनेजरची जी लेवल आहे त्याला पीओ म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे. आता हे काय झालं तर हे बँकिंग झालं.
ओके.
S S C म्हणजे काय तर staff selection commission.
S S C. हम्म.
Staff selection commission मध्ये दरवर्षी रिक्रुटमेंट मोठ्या प्रमाणावरती होते.
हम्म.
नॉर्मली तीन टाईपच्या जागा भरल्या जातात, ग्रॅज्युएशनच्या बेसवरती, बारावीच्या बेसवरती आणि दहावीच्या बेसवरती.
अच्छा.
म्हणजे थोडक्यात काय की उद्या एखादा विद्यार्थी आहे, सर माझं दहावी झालेलं आहे, माझं आता कॉलेज चालू आहे, तर माझ्यासाठी गव्हर्नमेंटमध्ये कोणती वेकन्सीज आहेत का? तर हो आहे.
येस येस डेफिनेटली.
पण त्या ते कुठं, तर त्या एस एस सी मार्फत मल्टीटास्किंग स्टाफ असं त्यांना म्हटलं जातं त्याच्यात.
ओके, म्हणजे हे समजणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की सर मला बँकेमध्ये जॉब करायचा आहे, I B P S करायचं आहे, पीओ करायचं आहे, एस एस सी करायचं आहे. यातला फरक समजणं पण खूप गरजेचं आहे, कारण आपण सुरुवात करतो तेव्हा आपलं कन्फ्युजन खूप होतं आणि मला वाटतं ते बऱ्यापैकी कन्फ्युजन दूर करण्याचं काम पण सर आता करत आहेत. जसं तुम्ही मला सर बँकेचे तीन प्रकार सांगितले, म्हणजे तीन बँकेमध्ये एक्झामच्या थ्रूच जावं लागतं का डायरेक्ट पण भरती असतात?
हम्म. नाही, आता मी जसं सांगितलं की त्यातलं ज्या पब्लिक सेक्टर बँका म्हणजे सरकारी बँका आणि कोऑपरेटिव्ह सेक्टर मधल्या बँका म्हणजे सहकारी बँका, ह्याच्यामध्ये जी भरती होते ही परीक्षे थ्रूच होते.
सरकारी बँका. ओके ओके ओके.
ठीक आहे. पण ज्या स- खाजगी बँका असतात म्हणजे फॉर एक्झाम्पल, हा म्हणजे फॉर एक्झाम्पल,
एक्झाम्पल सांगायचं झालं बँकेचं, मला वाटतं आयसीआयसीआय बँक एक प्रायव्हेटमध्ये येते,
हा आता खाजगी क्षेत्रातली सगळ्यात मोठी बँक कोणती तर H D F C bank.
H D F C.
Okay, त्याच्या खालोखाल मग आयसीआयसीआय बँक आहे, ऍक्सिस बँक आहे.
अच्छा, ओके
ह्याच्यामध्ये ज्या रिक्रुटमेंट होतात ना, तर ह्या रिक्रुटमेंट ह्या वेगवेगळ्या कोर्स बेसवरती होतात. ओके, त्या ज्या रिक्रुटमेंट ज्या होतात तर त्याचंही सेंटर आपल्या इथे आहे.
ओके
म्हणजे जर आपण आपल्या सेंटरमधनं विद्यार्थ्यांना, ठीक आहे तुम्हाला करिअर करायचंय, कोणत्या बँकेत करायचं, सर मला पटकन करायचं आहे, मला पटकन लागून जायचं आहे, मला Exam देणं ह्या गोष्टीसाठी माझ्याकडे वेळ नाहीये, तर मग तुम्हाला एक कोर्स करतो आणि मी बँकेमध्ये लागतो, तोही पार्ट माझ्याकडे आहे.
ओके. एक्झामच्या झंझटमध्ये नाही पडायचं. येस येस ओके.
परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांची असे ड्रीम्स असतात किंवा अशी स्वप्न असतात की सर नाही गव्हर्नमेंट करेल, आलं लक्षात, तर त्यांच्यासाठी मग I B P S.
गव्हर्नमेंटच पाहिजे. अच्छा,
हा, आणि ह्याच्यामध्ये अजून एक सांगायचं तात्पर्य असं की गव्हर्नमेंट बँकामध्ये विद्यार्थी करतात, परंतु गव्हर्नमेंट बँकेमध्ये जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तयारी करायची असेल ना तर तुमच्याकडे पेशन्स असणं महत्वाचं आहे.
पेशन्स. आता सर गव्हर्नमेंट जॉबमध्ये आपण बऱ्याच वेळा बघतोय कॉम्पिटिशन भरपूर असतं, आलं लक्षात. अं, जसं की फॉर एक्झाम्पल दहा जागा सुटल्या तर लाखोमध्ये फॉर्म येतात असं मी ऐकलेलं आहे.
बरोबर,
बँकिंग सेक्टरमध्ये पण ते कॉम्पिटिशन शंभर टक्के असणार आहे.
हो.
मग मुलांचे चान्सेस त्याच्यामुळे कमी होत असतील असं मला पण वाटतंय. पण काय रेशो काय आहे किंवा किती फॉर्म सुटल्यानंतर किंवा किती जागा असल्यानंतर किती फॉर्म येतात आणि मुलांचे चान्सेस किती असतात जॉब लागण्याचे?
हे बघा, कॉम्पिटिशन जर आपण जर बघितलं तर तसं व्हायला तर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर अकाउंटंटच्या पोस्टसाठी जरी तुम्ही गेला तरी बाहेर दहा ते पंधरा विद्यार्थी एका पोस्टसाठी किंवा जास्तीच विद्यार्थी तिथं बसलेले असतात.
येस, आहे आहे आहे. Yes yes yes.
परंतु माझं म्हणणं काय, विद्यार्थ्यांना सांगणं एकच आहे की कॉम्पिटिशन किती आहे हे बघा. हा बघा, गव्हर्नमेंट जॉब गव्हर्नमेंट जॉब तर सगळ्याच पाहिजे, आलं लक्षात.
सगळ्यालाच पाहिजे. Yes yes.
आज कितीतरी विद्यार्थी आहेत तर ते जसं गव्हर्नमेंट जॉबसाठी म्हणजे ला- वर्षानुवर्ष तयारी करत असतात त्याच्यामध्ये तिथे.
बरोबर.
परंतु माझं विद्यार्थ्यांना सांगणं एकच आहे की कॉम्पिटिशन किती आहे हे बघण्यापेक्षा माझ्यासाठी जागा किती पाहिजे, ते एकच जागा मला पाहिजे आणि मी त्यासाठी प्रयत्न करतो.
बरोबर. ओके.
हे जे विद्यार्थ्यांनी जर ठरवलं ना, विद्यार्थी शंभर टक्के त्याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतात.
आता तुम्ही जसं म्हटलं की पेशन्स पाहिजेत, मिनिमम किती दिवसामध्ये हा जॉब मिळू शकतो?
हम्म.
मॅक्झिमम लागलं तर किती दिवस लागू शकतात? म्हणजे म्हणजे काय होतं, पुढे गेल्यानंतर मुलं नादच सोडून देतात.
अं, हा बरं सर.
तर तसं मिनिमम किती दिवसामध्ये सिलेक्शन झालेली आहेत आपली इथं आणि मॅक्झिमम मुलांचं किती दिवसामध्ये सिलेक्शन झालेले आहेत?
<laughs> बर, आता ह्याच्यावर मी सांगतो की जर व्यवस्थित प्रॉपर आहे. आता नॉर्मली कसं होतं की अं, आपण गव्हर्नमेंट जॉबमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्र शासनामध्ये काही वेकन्सीज असतात, हे एमपीएससी थ्रू सुद्धा भरले जातात.
हम्म. बरोबर.
आलं, जसं कंबाईन आहे, सरळ सेवा आहे, तर त्या टाईपचे एक्झामिनेशन असतात, ते एमपीएससी थ्रू भरले जातात. परंतु ह्या वेकन्सी ज्या असतात तर ह्याच्यामध्ये बराच खूप जास्त अभ्यास करावा लागतो. म्हणजे विद्यार्थी अं, मी आभार- मी पण बऱ्याच वेळा असं ऐकलेलं की दहा दहा बारा बारा तास अभ्यास करतात मुलं.
बर.
परंतु हे जर तुम्ही I B P S किंवा बँकिंगचे एक्झामिनेशन जर तुम्ही जर करत असाल तर माझ्याकडे असे विद्यार्थी आहेत सर की दिवसातले फक्त पाच तास त्यांनी अभ्यास केलेला आहे.
हम्म. बर.
जस्ट आता एक अं, ह्या महिन्यामध्ये एक अं, माझा एक विद्यार्थी क्वालिफाय झाला, सॉरी, मागच्या महिन्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये त्याचं सिलेक्शन झालं क्लर्क म्हणून.
हम्म.
आता तो विद्यार्थी नाशिकला जॉब करतोय तो.
ओके. Okay okay.
तर त्यांनी जास्त नाही, प्रॉपर वे त्यांनी अभ्यास केला, साधारणपणे एक पाच ते सहा तासच त्यांनी अभ्यास केला.
बर.
ओके.
ओके.
परंतु विद्यार्थी काय करतात माहितीये का, की प्रॉपर माहिती घेत नाही आणि अभ्यास करत जातात.
हम्म, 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 हम्म. मनाचा कारभार असतो.
मनाचा कारभार थोडक्यात अं, सगळा चालतो. तुम्ही म्हटलं की सर मॅक्सिमम किती, मिनिमम किती? सर ह्याच्यामध्ये मॅक्सिमम मिनिमम नाही, जर व्यवस्थित जर केलं ना सर, मी थंब रूल असं सांगतो की तुमचं दीड वर्षामध्ये होऊन जातं, एक ते दीड वर्षामध्ये होऊन जातं.
बर. होऊनच जात.
आणि जर तुम्ही जर व्यवस्थित जर नाही केलं मग काय सर आपलं चालू आहे, किती वर्ष आपलं चालू आहे, वय वय उलटून जातं तरी विद्यार्थी तयारी करतच राहतात त्याच्यामध्ये.
बरोबर. आता विद्यार्थी बऱ्याच वेळा बघा, सिलेक्शन होण्याच्या अगोदरच हा प्रश्न विद्यार्थ्यांकडून येतो. मला वाटतं ह्यांच्या पण मनामध्ये तो प्रश्न असेल की बँकेमध्ये जॉब लागल्यावर पगार किती मिळतो?
<laughs> पगाराचा विषय आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पीओ म्हणून झाला, एक टेंटेटिव्ह सॅलरी असते, तर साधारणपणे प्रोबेशन ऑफिस सॅलरी रेंज जी असते ती साधारणपणे seventy five K to eighty five K च्या आसपास त्यांची, म्हणजे पंच्याहत्तर हजार ते पंच्याऐंशी हजाराच्या आसपास त्यांची सॅलरी बसते त्यांची.
Yes. Starting salary. Okay okay.
हे जर क्लेरिकल कॅडर आहे, परंतु बँक टू बँक डिफर करते. म्हणजे Government बँकांमध्ये जर स्टेट बँक असेल तर थोडासा जास्त पगार असेल, मोठी बँक आहे सरकारी बँकांमध्ये, आणि दुसऱ्या बँकेच्या बँकेत थोडंफार कमी पगार त्याच्यामध्ये असू शकतो.
Yes yes. बर. मोठी bank. Yes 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 yes.
जर क्लेरिकल लेवलचे जॉब जर तुम्ही बघता तर क्लेरिकल लेवलचे जॉब त्याचं पेमेंट जे आहे ते साधारणपणे फुट
Example मध्ये त्याची पोस्ट काय असते?
क्लेरिकल म्हणजे क्लर्कच, क्लर्क म्हणजे त्याची जी सॅलरी रेंज आहे साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास त्यांची सॅलरी रेंज बसते त्याच्यामध्ये.
क्लर्क. ओके. क्लर्क. पन्नास. Okay okay okay.
पण महत्वाचा ह्याच्यामध्ये एक विषय असा आहे, जर तुमचं पीओ म्हणून जर सिलेक्शन जर झालं तर तुमचं जे पोस्टिंग आहे ते तुमचं ऑल ओव्हर इंडिया बेस असतं.
Okay.
म्हणजे कुठं पण पोस्टिंग होऊ शकतं, ते आपल्या मनावरती नाहीये.
कुठे पण पोस्टिंग होऊ शकतं नाहीये.
<laughs> तर ती पण तयारी तुम्हाला ठेवावी लागेल.
आणि हा,
पगार चांगला तर कुठं ना कुठं कॉम्प्रोमाइज करावं लागतं, कुठेही पोस्ट मिळू शकते.
करावं लागेल, right.
Yes sir.
आणि हे जर क्लेरिकल असेल तर तुमचं पोस्टिंग प्रत्येक स्टेट वाईज वेकन्सीज वेगळ्या निघतात, महाराष्ट्रासाठी वेगळ्या जागा निघतात.
ओके,
परंतु महाराष्ट्रामध्ये असं नाही, स्पेशली मुलांनी लक्षात ठेवा की असं नाही की तुमचं झालंय तर तुम्हाला बारामती शेजारी जॉब मिळेल तर तुम्हाला, किंवा माझ्या घरा शेजारी जॉब मिळेल. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही जायची तयारी तुमची पाहिजे.
म्हणजे एक मानसिक तयारी पण ठेवावी लागणार आहे.
सर आपण आता तुमच्या बँकेमध्ये आपले सर्वांचे अकाउंट आहेत.
बरोबर.
आपण जर एखाद्या बँकेत गेलो तर तुम्ही बघता की तिथं मराठवाडा, विदर्भातनं लोक तिथे येतात किंवा बाहेरच्या राज्यात नाही तिथं येतात,
हिंदी हिंदी बरोबर. युपी युपीचे पण बरेचसे लोक, आपण मध्ये हिंदी का बोलतो त्याचा रिझन समजला असेल. त्यांची पोस्टिंग मला वाटते गव्हर्नमेंट थ्रू होते, त्याच्यामुळे हिंदी बोलणारेच मॅक्झिमम मध्ये आपल्याला बँकेमध्ये दिसतात.
गव्हर्नमेंट थ्रू होत, राईट,
आणि प्रायव्हेट बँकेमध्ये मराठी लोक बऱ्यापैकी दिसतात, कारण ते इथले इथं लोकली जॉईन होऊन जातात, परीक्षा नसते, डायरेक्ट जॉईनिंग मिळते तिकडे.
दिसतात, राईट. पण आता हे पण प्रायव्हेट बँकेमध्ये जे लोक तुम्हाला इथे जे दिसत आहेत हे मोस्टली ते कश कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत, तर हे जे तुमची मार्केटिंग करणारी जी लोक असतात, सेल्सवाले, लाईक तुमचं ज्यांचं पेमेंट एक वीस हजार आहे किंवा काही काही मुलं असे पण असतात जे टार्गेट असतात.
सेल्स मध्ये वीस हजार, त्याच्यामध्ये पण टार्गेट दिले जातात.
हा सर, हा सगळ्यात बॅक म्हणजे हे बघा कसं असतं सर, गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये हाच फरक आहे की आता माझ्याकडे कितीतरी विद्यार्थी आहेत सर जे प्रायव्हेटमध्ये जॉब करत होते, पण त्यांनी तो प्रायव्हेटमधला जॉब सोडला.
येस,
म्हणजे तिथं ते लोक, ते मुलं तिथं असिस्टंट मॅनेजर लेवलला किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या लेवलला काम करत होते, पगार पाणी पण चांगलं होतं, पण एकच टार्गेटचं प्रेशर तो त्यांनी तिथनं सोडला.
टार्गेटचं प्रेशर.
ह्या बँकांच्या एक्झामची तयारी त्यांनी चालू केली आणि ते आता स्टेट बँकेसारख्या एक बँकेमध्ये तयारी करतायत सध्या. मग आता काही मुलांचा क्वेश्चन सर असा पण येतो की सर मग ज्या सरकारी बँक आहेत त्याच्यामध्ये सर टार्गेट नसतात का? असतात ना. हे बघा, प्रत्येक ठिकाणी टार्गेट्स आहेतच, पण तो जे प्रेशर जे आहे ते प्रेशर तुमच्या ह्या बँकांमध्ये कमी आहे किंवा नसल्यासारखे त्याच्यामध्ये
अच्छा, आता पुढचं हे होतं की बऱ्याच वेळा मुलं विचारतात की ह्यांना सब्जेक्ट नक्की कोणते असतात. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे, सगळ्या एक्झामला सब्जेक्ट सेम असतात का बदलतात?
नाही. ज्या I B P एसच्या जेवढ्या एक्झामिनेशन्स आहेत ना, किंवा जसं एस एस सी पण जे आहे ना, ह्या सगळ्या एक्झामिनेशनना मोर एन म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट सिलेबस तुमचं सेमच आहे, सेमच आहे.
सेम याचा सब्जेक्ट सांगायचे झाले तर मॅथ्स असा, मॅथ्स, इंग्लिश वगैरे.
सब्जेक्ट सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये पहिलं हा तर त्याला एक वर्ड आहे क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड म्हणून आहे, ज्याला आपण मराठीमध्ये गणित असं म्हणतो.
ओके ओके,
ओके, त्याच्यानंतर काय तर रिझनिंग येतं. रिझनिंग म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये बुद्धिमत्ता चाचणी असं त्याला म्हटलं जातं.
तर्कशास्त्र.
इंग्रजी पार्ट आहे. त्याच्यानंतर मग चौथा जो सब्जेक्ट येतो तो कोणता असतो, तर तुमचा हा करंट अफेअर्सचा पार्ट असतो. ओके, तर करंट अफेअर्स मध्ये तुमचे जे चालू घडामोडी असतात तर त्याच्यावरती क्वेश्चन विषय जे की सगळ्याच स्पर्धा परीक्षेला असतात ते त्याच्यामध्ये. आता हे जे गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्लिश ह्यांची जी लेवल आहे, म्हणजे जे त्यांची जी लेवल असते ती कोणती असते, तुमची जी एलिमेंटरी असते, म्हणजे तुमची जे टेन्थ बेसिसवर तुम्ही जे शिकलेलं आहात ना सर तेच आहे.
बर,
फरक फरक एवढाच आहे की ह्या एक्झामिनेशन स्पर्धा परीक्षा थोडीशी त्यांची लेवल काय होते तर वाढते.
ओके, असा पार्ट आहे.
नाही, खूप छान. म्हणजे जवळजवळ विद्यार्थ्यांना माहिती तर मिळतच असेल, पण जरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा किंवा मी सरांचे कॉन्टॅक्ट पण डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथं पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. आता पुढचा एक प्रश्न असा आहे की अ, या ज्या बँकिंग Exam असतात ह्याची भरती कशा पद्धतीने होते आणि परीक्षेचं स्वरूप कसं होतं किंवा स्वरूप कसं असतं हे सरांकडून आपण व्यवस्थित आणि डिटेल वाईज जाणून घेऊया, जेणेकरून जो कोणी बँकिंगची तयारी करत असेल किंवा ज्यांचं स्वप्न असेल बँकेमध्ये जॉब करायचं त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळून जाईल.
जनरली काय होतं की ज्या एक्झाम्स असतात, अ, सगळ्यात महत्त्वाचं लक्ष ठेवा, म्हणजे मोस्टली आता माझा अ, हा जो सल्ला आहे तो अशा विद्यार्थ्यांना की ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहेत किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ज्यांना ह्या फील्डमध्ये करिअर करायचं आहे. दरवर्षी ह्या ज्या एक्झामिनेशन्स असतात ना, साधारणपणे एप्रिल किंवा मे नंतर नोटिफिकेशन्स यायला, नॉर्मली I B P एसचं जे कॅलेंडर असतं हे जानेवारीमध्येच येतं. त्याच्यानंतर मग काय होतं, प्रत्येक बँकांच्या एक्झामिनेशन्सच्या नोटिफिकेशन येत राहतात. आता ह्याच्यामध्ये जे एक्झामिनेशन जे असतात, ह्या एक्झामिनेशनचा पॅटर्न सर कसा असतो, ह्या सगळ्या एक्झामिनेशन्स आहेत ना, ह्या ऑनलाईनच एक्झाम्स होतात. ओके, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑनलाईन एक्झामिनेशन्स मध्ये जे त्यांचा जो पॅटर्न आहे हा एमसीक्यू पॅटर्न आहे. फक्त जर तुम्ही जर पीओचे एक्झामिनेशन जर देणार असाल तर तिथे थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह पार्ट येऊ शकतो, म्हणजे तुम्हाला एसे रायटिंग वगैरे तिथे येऊ शकतो, पण जनरली एमसीक्यू पॅटर्नच त्याच्यामध्ये असतो. एक्झामिनेशन्सला निगेटिव्ह मार्किंग असतात, पॉईंट ट्वेंटी फायचा निगेटिव्ह मार्किंग त्याच्यामध्ये असतं. जर तुम्ही क्लर्क पदासाठी अप्लाय करत असाल तर ह्या एक्झाम्स तुम्ही मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेमध्ये तुम्ही देऊ शकता. नॉर्मली मुलांना म- भीती असते की सर इंग्लिशमध्ये कसं करायचं, तर काही अ, हरकत नाहीये. तुम्हाला जो पेपर आहे तो दोन्ही भाषेमध्ये दिसतो. फक्त जो पीओची जी परीक्षा आहे हा तो तो पीओची परीक्षा तुम्ही ना जो पेपर जो असतो किंवा ती जी Exam असते ही तुम्ही हिंदी किंवा इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेज तुम्हाला त्याच्यामध्ये देता येतो. ठीक आहे. अ, प्रत्येक जर तुम्ही क्लर्कची परीक्षा देणार असाल तर तुम्हाला प्री आणि मेन्स असे दोन स्टेज असतात. हेच जर तुम्ही मेन्सला गेला तर त्याच्या जर पीओ साठी जाणार, सॉरी, जर तुम्ही जर पीओ ची तयारी करत असाल तर तिथं प्री मेन्स प्लस इंटरव्ह्यू, त्याच्यामध्ये थोडक्यात काय असतं, इंटरव्ह्यूज पण तिथं असतात. ओके, तर ते इंटरव्ह्यूज पण तुम्हाला त्याच्यामध्ये व्यवस्थित तिथं क्वालिफाय त्याच्यामध्ये करावे लागतं आणि त्याच्यानंतर सिलेक्शन तुमचं त्या एक्झामिनेशन्सला होऊ शकतं. अजून विद्यार्थ्यांना एक मला महत्वाचा सल्ला द्यायचा आहे, जर तुम्ही एक्झामिनेशनची तयारी करत असाल मग तुमची पात्रता जी आहे तर पात्रता काय लागते, तर सगळ्यात महत्वाचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. वयोमर्यादा जी आहे ते क्लर्कसाठी वीस ते अठ्ठावीस आहे, पीओ साठी वीस ते तीस वर्ष आहे. कॅटेगरीजमध्ये जर एस सी एस टी असेल तर पाच वर्ष, ओबीसी असेल तर तीन वर्ष एक्सटेन्शन त्याच्यामध्ये मिळतं. आणि ग्रॅज्युएशन तुमचं फक्त पाहिजे. ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन कशातून झालेलं आहे, B A, B Com, B S C, whatever, तोही मुलगा ही एक्झामिनेशन देऊ शकतो. नॉर्मली काय होतं सर माहिती आहे का, कॉमर्सवालेच Exam देऊ शकतात असं लोकांचा गैरसमज आहे.
येस येस
असं काहीच नाहीये. बँकिंगचे एक्झामिनेशन माझ्याकडे जो मोस्टली जी मुलं क्वालिफाय झालेली आहेत ना, ती इंजिनियर्स आहेत, बीई झालेली मुलं आहेत ती, तर ते पण मुलं ह्या Exam देऊ शकतात. अजून महत्वाचं याच्यामध्ये असं आहे की पर्सेंटेजची कोणतीही अट नाही.
अच्छा, हे बरं झालं सांगितलं.
मला सर पन्नास टक्केच मला पडलेले आहेत तरी सुद्धा तुम्ही ही Exam तुम्ही देऊ शकता. ओके. आणि अजून एक महत्वाचं एक लक्षात ठेवा, जे विद्यार्थी जन नॉर्मल ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर त्यांचा एक बेसिक कॉम्प्युटर कोर्स करणं त्यांनी गरजेचं आहे. आता कॉम्प्युटर कोर्सच्या बाबतीत सनी सर बऱ्यापैकी देतील तुम्हाला त्याच्यामध्ये, पण तो बेसिक कॉम्प्युटर कोर्स तुमचा असणं गरजेचं आहे सगळ्याच गव्हर्नमेंट एक्झामिनेशनसाठी.
खूप छान माहिती दिली. म्हणजे माझ्याकडून पण काही प्रश्न राहून गेले, त्याचे पण उत्तर शंभर टक्के तुम्हाला मिळालेले असतील. आता शेवटचा प्रश्न असा आहे सर, ज्यावेळेस माझ्याकडे विद्यार्थी येतात ते म्हणतात की असे कोर्सेस करायला किंवा असे कोर्सेस फक्त पुण्यातच अवेलेबल आहेत किंवा वेगवेगळ्या सिटीची नावं घेतात, आम्हाला तिकडंच जावं लागेल. तर असे कोर्सेस ज्या परीक्षा आहेत बँकिंग क्षेत्रामधल्या, स्पर्धा परीक्षांमधल्या, या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते सगळे क्लासेस आपल्याकडे घेतले जातात का विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची गरज आहे? तर तुम्ही पूर्ण माहिती तुमच्या क्लासबद्दल आता द्या. हा माझा शेवटचा प्रश्न असणार आहे. बाकीचे जे प्रश्न असतील मी तुम्हाला म्हणले कमेंटमध्ये बिंदास्त विचारा आणि सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही बिंदास्त सरांना कॉल करून बाकीची माहिती घेऊ शकता. तर सर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या आता.
सर नॉर्मली कसं असतं की ज- मुलांच्या मनामध्ये एक अशी अ, संभ्रम आहे की सर आम्हाला तयारी करायची, युपीएससी ची तयारी करायची आहे, मग आम्हाला दिल्लीलाच गेलं पाहिजे असं आहे का? किंवा जर एमपीएससी ची तयारी करायची असेल तर आम्हाला पुण्याला किंवा छत्रपती संभाजीनगरला गेलं पाहिजे का? किंवा जर बँकिंगची तयारी करायची असेल तर जे हब आहे मेन बँकिंगचं की छत्रपती संभाजीनगर आहे किंवा पुण्यामध्ये आहे तिथंच गेलं पाहिजे. काही काही आवश्यकता नाही सर. इव्हन तिथल्या ज्या क्लासेसचे जे फीज आहेत तर त्याच्यापेक्षा कमी फीजमध्ये आपण विद्यार्थ्यांना इथं चांगलं ट्रेनिंग देतो आणि सगळ्या Exam ची तयारी म्हणजे I B P S banking असो, आता आपण एक नवीन बॅच लॉन्च करतोय खास पीडीसीसी बँकेसाठी, बँकेचे नोटिफिकेशन आता येईलच, तर त्याच्यासाठी पण आता एक पीडीसीसी बँकेसाठी आपण नवीन बॅच आता लॉन्च करतोय. तर आणि सगळ्यात महत्वाचं पीडीसीसी बँकेच्या बाबतीत मुलांच्या मनामध्ये असं एक क्वेश्चन आहे, सर ह्या वेकन्सीज म्हणजे पैसे देऊन किंवा वशिल्याने भरल्या जातील का? तर मुला माझं विद्यार्थ्यांना हे सांगणं आहे की एक नोटिफिकेशन गव्हर्नमेंटने जी आर काढलेला आहे ह्या वर्षी, अं, एक दो ह्या महिन्यातच, तर ह्या परीक्षा I B P S T C S ह्यांच्या मार्फतच घेतल्या जाणार आहे. तर त्याच्यामुळं ह्या ही जी भरती असेल ही पूर्णपणे ट्रान्सपरंट होणार आहे. तर जर विद्यार्थ्यांना त्याची तयारी करायची असेल तर ते आपल्या इथं उन्नत एज्युकेशनला देऊ शकतात. दिशा कॉम्प्युटरच्या शेजारीच माझं पण सेंटर आहे, तर तुम्ही येऊन अ, त्याची माहिती घेऊ शकता आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील ह्या एक्झामिनेशन बद्दल किंवा बाकीच्या एक्झामिनेशन बद्दल त्याची तुम्ही त्या तुमच्या शंकाचं निरसन मी शंभर टक्के तुम्हाला करून देईल त्याच्यावर.
अं, मी धन्यवाद करतो शहा सरांचा, त्यांनी खूप छान पद्धतीने सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा ज्यांना बँकिंगमध्ये करिअर करायचं आहे आणि बिंदास सरांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्ण माहिती घ्या. इथं ऑफिसला व्हिजिट करा. मी पत्ता पण डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. आणि आपलं करिअर बँकिंग क्षेत्रामध्ये शंभर टक्के घडणार हे गॅरंटी सर पण देत आहेत आणि मी पण देतोय. तर नवीन विषयावरती, नवीन पॉडकास्टवरती आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, कमेंट करायचंय, लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं. Be perfect, let's begin.